शिंदे साहेब तुमच्या विरोधात कोणताही उमेदवार अजून झालेला नाही कशामुळे हा विलंब होतोय खरं म्हटलं तर ते लोकांनाच लोकांना पाहिजे मी कसा सांगणार त्यांना का होतंय पण मला वाटतं की सातारा जिल्ह्यातला एक राजकीय वातावरण माझ्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कदाचित त्यामध्ये समोरच्या असलेल्या पक्षाचा लोकांचा असलेला कल पाहता विचार होतो का मला माहित नाही परंतु फार चांगल्या पद्धतीची परिस्थिती सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची आहे आज आमदार महेश शिंदेनी तुमच्यावर चार हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचे त्याबाबत काय सांगायचं आहे की राजकारणाच्या दोन चार दिवसात माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ज्या पद्धतीने लोकांचा त्या ठिकाणी पाठिंबा मिळतो म्हटल्यानंतर अशा प्रकारचे रेडीचा डाव सुरू झालेला आहे मी त्या दिवशीच सांगितलं होतं की लोकशाहीच्या न्यायालयामधून जे व्हायचं ते होऊन द्या आणि जनतेच्या न्यायालयामध्ये जनते निर्णय घेऊन द्या परंतु आजच त्यांना आठवलेलं दिसतंय ते म्हणतात बारा तारखेला आदेश निघाला वगैरे त्यांनी जे कोर्टात आदेश सांगितलेला आम्ही त्यांना मध्ये जामीनसाठी अर्ज केला होता सध्याच्या सरकारची जी काही भूमिका असते कारवाई करायची म्हणून आपला सेफ म्हणून आपण तिथं गेलो होतो त्यांनी सांगितलं तुमची नावच त्याच्यात आरोपी म्हणून नाही तुमचं नाव नाही तर तुमच्यासाठी कशाला जामीन द्यायचा जेव्हा तुमच्या कारवाई करण्याचा विचार करतील तेव्हा बघू अशा प्रकारे ती केस डिस्चार्ज केलेली आहे पण त्याचा दहचमा करण्याची सवय त्या लोकांना आहे असं काय ज्यांना कोट्यावधी रुपयाची सवय लागलेली आहे ते खोक्याच्या शिवाय काय बोलत नाही चार हजार कोटी म्हटल्यानंतर त्या बाजार समितीचा तेवढं उत्पन्न नाही त्यांनी सांगितलेले जे आरोप आहे त्याचे पुरावे मी देतो आम्ही व्यापे पण विकला नाही काही झालेलं नाही काही नाही तरी त्यांनी सांगितलं चार हजार आणि तो माणूस थोडासा व्यमजिकलाय